तर गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, आज दूध वाटा वाटा खूप हैराण झालो. हैराण म्हणजे उशीर पण होता आणि गरमी वाढत चालली आहे. आणि मित्रांनो, भयंकर जरा गरमी वाढत चालली आहे. म्हणजे मी तक्रार अशी नाही करत आहे, कारण गरमीचेच दिवस आहे म्हटल्यानंतर गरमी होणारच. आणि प्रचंड मला भीती एवढ्याची वाटते, बोला आता एवढी गरमी आहे तर पुढे अजून 2 महिने जायचे आहेत. एप्रिल तर आता सुरुवात झाली आहे, मग 2 महिने म्हणजे अजून जून, 2-2.5 महिने जायचे आहेत. असो, निसर्गाचक्र आहे ते. <laughs> ते पूर्ण झाल्याशिवाय आनंदाचे दिवस किंवा चांगला सीझनसुद्धा येत नाही ना, पावसाळासुद्धा येत नाही. तर असो, कंप्लेंट अशी नाही, मी एक सांगतो तुम्हाला, एक हाल हवामानाचा अंदाज सांगतोय. तर तुर्तास तरी या मंडळी नाश्ता करूया आपण छान असा. तर आपल्याकडे बघा इथे सोयाबीनची भाजी आहे, त्यानंतर इथे दूध आहे आणि चपात्या आहेत. तर या मंडळी मस्तपैकी नाश्ता करू आपण. मंडळी, आता मी जेवायला बसलो आहे. इथे सकाळची सोयाबीनची भाजी आहे, इथे ताक घेतलं आहे मस्तपैकी, दूध नाही आहे ताक आहे मंडळी.
ते कामाक्षी तिथे आहे का बघ बाहेर जरा.
हे बघा ताक घेतलं आहे मी मस्तपैकी इथं, आणि इथे डाळ आहे मस्तपैकी, चपाती आहे.
ए कामाक्षी,
तर चला या मंडळी जेवायला.
परीला द्यायची मला.
मंडळी, आम्ही त्या दिवशी ज्या मिरच्या आणल्या ना, तर बघा आता मिरच्या इथे सुकत घातल्यात. इकडे बघा संकेश्वरी मिरची, ही मिरची इकडे काश्मीरी मिरची सुकत घातली आहे. ऊन कडक आहे दुपारचं, आता इथे सुकत घातलेत.
वेदांत, ए वेदांत,
हे बघा मंडळी, आता इथे बघा कांदा, आपला मसाल्यामध्ये मसाला बनवतो ना, त्यामध्ये कांदा टाकण्यासाठी हा कांदा कापणार. साधारण किती कांदा घेतला?
उभा उभा 2 किलो कांदा आहे.
2 किलो कांदा घेणार ना? हा कापायचा, उभा चिरायचा ना, बारीक बारीक चिरायचा.
उभा चिरणार, उभा चिरायचा बारीक बारीक.
साधारण किती चिरणार समीक्षा?
मी 3 किलो टाकणार आहे.
3 किलो कापणार आहे
3 किलोचा त्याचा एवढूसच होतो, एवढंच होतो एवढा.
एवढं ना.
सुकून सुकून खूप होतो.
हां, तसं म्हणजे आपला एक मसाल्याचा व्हिडिओ आहे, तुम्ही टाकला आहे त्याच्यामध्ये, तुम्ही बघा तुम्ही. आता याला उभा कापणार आणि तो पण उन्हातच सुकवायचा ना समीक्षा?
हो, 15 दिवस, 8-15 दिवस सुकवायचं.
हां मंडळी, एक मसाल्याचा व्हिडिओ आपण सेपरेट बनवू, हा सगळ्या हे क्लिप एकत्र करून. पण आता सध्या तरी आपल्या ह्या प्रोसेसमध्ये बघा, रोजच्या प्रोसेसमध्ये तुम्हाला दिसेल ना काय ना काय.
अंकुश, अंकुशला लावा, अंकुश. अहो, आता एप्रिल महिना येतोय, तर तुम्हाला कोणीही एप्रिल फुल करेल तर सावध राहा.
मग आता हिला कसं समजावणार? मला 11 वर्षापूर्वीच हिच्या आईवडिलांनी पहिलं आणि शेवटचं एप्रिल फुल केलं आहे. आता कोणाच्यात काय ताकद आहे?
समीक्षाने इथे ह्याच्यासाठी कांदा कापून ठेवला आहे बारीक बारीक. तर आता ठेवला आहे, आता त्याला सुकायला अजून किती दिवस लागतात काय माहिती. असा कांदा उभा चिरला आहे, तर सुकवायचा असतो उन्हात, तर ठेवला आहे. मंडळी, आता हा व्हिडिओ इथेच थांबवायची वेळ झाली आहे. तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटत आहेत आवर्जून सांगा, कमेंटमध्ये सांगा. आणि आता हा व्हिडिओ इथे थांबवतो. चला तुर्तास पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.